उद्योग चाललेत, उद्योग पळाले, उद्योग पळाले. कशाचे उद्योग पळाले? जाणीवपूर्वक विरोधी पक्षाचे लोक आमच्यावर आरोप करतात, इथली इंडस्ट्री चालली. मी सिन्नरकरांनो तुमच्यामार्फत महाराष्ट्राला देखील सांगू इच्छितो, उलट बेंगलोरला असणारा टोयोटा किर्लोस्कर तो प्लांट आता आपण एम ओ यू केलेला आहे. जपानची कंपनी आहे, टाटाचे एक लेडी व्हाईस चेअरमन आहे, किर्लोस्कर पण त्याच्यामध्ये आहेत. त्यांच्या सगळ्यांशी आम्ही गेल्याच आठवड्यामध्ये बोललोय, करार केलाय आणि ते युनिट आपण संभाजीनगरला आणतोय. आमच्या मुलांना मुलींना रोजगार पण व्हावा आणि एक इंडस्ट्रीला गती पण मिळावी अशा पद्धतीनं राज्य सरकारने तो निर्णय घेतला. दुसरा निर्णय, सज्जन जिंदाल यांचे दोन युनिट, चाळीस चाळीस हजार कोटीचे दोन युनिट, मी बाहेरच्या राज्यांचा उल्लेख करत नाही, तिकडे जाणार होते ते आपण आपल्या राज्यामध्ये आणण्याच्या करता यशस्वी झालो. ही गोष्ट लक्षात घ्या. लाखो कोटीचे उद्योग आपल्याकडे आणण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
काम करत आलोय, काम करत राहू.